आपण बनवूया आता उपहाचा गोड रताळ्याचा शिरा. त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धी वाटी साखर, 2 चमचे गावरान तूप, सुकामेवा आणि रताळे. चमचे त्यात तूप टाकूया. तर तूप टाकलेल्या कढईमध्ये आपण आणि उकडलेले रताळे आपण चांगले मऊ बारीक करून घेऊया याच्यात. आता हा रवा आपला चांगला बारीक झालेला आहे. त्यामध्ये आता साखर ॲड करूया अर्धी वाटी. आणि हे चांगलं परतून घेऊया साखर वितळूपर्यंत. आता ह्या शिरामध्ये साखर सगळी आपली वितळलेली आहे आणि छान हे स्मूथ झालेले आहे. त्यात आपण थोडं दूध ॲड करूया. काजू, बदाम आणि मनुके टाकूया.
छान झालाय.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा.